नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रात गुन्हेगारी आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे तरुण वाढले आहेत. याच तरुणांच्या बर्थडे सेलिब्रेशनची एक नवीन स्टाईल तयार झाली असून ती म्हणजे तलवारीने केक कापणं. मात्र इथून पुढे असे केक कापणाऱ्यांना थेट पोलिसांकडूनच बर्थडे गिफ्ट दिलं जाणार आहे.
छोटे कामोठे में किधर भी जा, राज अपना ही चलेगा और अक्का कामोठा बोले के सिक्स जीरो के नाम से ही चलेगा.
चौका चौकातल्या दादा आणि भाईंचे वाढदिवसांचे केक तलवारीने कापतानाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. अशा तरुणांवर कारवाई होत असते, मात्र तरीही अनेकदा लपून छपून अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट केले जातात. तलवारीनं केक कापण्यामागे आपल्या परिसरात आपली दहशत निर्माण करणं आणि सोशल मीडियावर तलवारीचा शो ऑफ करणं हीच मेन उद्दिष्ट असतात. त्यामुळे आता सगळ्या प्रकारे केक कापणाऱ्या सगळ्यांवर त्यामुळे आता अशा प्रकारे केक कापणाऱ्या सगळ्यांवर थेट कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पुणे पोलिसांनी दिली. या प्रकरणी पुण्यातील विविध टोळी प्रमुखांनाही पोलिसांनी तंबी दिली आहे. त्यानंतर त्यांच्याकडून असे प्रकार केल्याचं आढळलेलं नाही. मात्र या टोळ्यांच्या सदस्यांकडून आणि अनेक अल्पवयीन मुलांकडून हे प्रकार सर्रास होताना दिसून येत आहेत. त्यामुळे हत्यार हातात घेऊन केक कापणाऱ्या तरुणांवर कडक कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे दंडाबरोबरच तुरुंगवास देखील होऊ शकतो. सार्वजनिकरित्या आपला वाढदिवस साजरा करणं हा गुन्हा नाही, मात्र तलवार, कोयता किंवा इतर कोणत्याही धारदार शस्त्रानं केक कापणं हा कायद्यानं गुन्हा आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं शस्त्राच्या सोबत आपला बर्थडे सेलिब्रेट करणाऱ्या अतिउत्साही तरुणांना थेट पुणे पोलिसांकडून बर्थडे गिफ्ट मिळणार आणि गिफ्टमध्ये त्यांना तुरुंगवास देखील होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.